कोणत्या महिलांना सर्वायकल कॅन्सरचा सर्वाधिक धोका असतो त्याचे रिस्क फॅक्टर कोणते आहेत सो सर्वायकल कॅन्सर किंवा सर्विक्स हे आतापर्यंत कॅन्सर होता महिलांमध्ये तसंच फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीममध्ये तो वन ऑफ द मोस्ट कॅन्सर होता आणि त्याचे मेन मुख्य कारण होते अर्ली एज ऑफ बर्थ म्हणजे पहिला मूल अठराच्या वयाचा अगोदरच होणं हा एक रिस्क फॅक्टर असतो मल्टिपल चाईल्डबर्थ म्हणजे दोनपेक्षा जास्त मुलं होणं हे पण एक रिस्क फॅक्टर आहे तसेच मल्टिपल सेक्शुअल पार्टनर्स पण एक रिस्क फॅक्टर आहे प्रोमिस्कॉसिटी मल्टिपल सेक्शुअल पार्टनर्स किंवा एखाद्याचा नवऱ्याला जर आ, ह्युमन पॅपिलोमा व्हायरसच्या इन्फेक्शन असेल त्याच्याबद्दल आपण बोलू तर ते सुद्धा त्यांचे पार्टनरला ते पार्टनर ट्रान्समिट करू शकतात आणि भविष्यात मग त्यांना जाऊन रिस्क होऊ शकते एच आय व्ही ज्यांना आहे असे महिलांना सर्वायकल uh, कॅन्सरची रिस्क थोडीशी जास्त आपण बघितलेली आहे प्रॉबब्ली बिकॉज इम्युनो सप्रेशन पण आहे आणि प्रोबरली बिकॉज द सेम ट्रान्समिशन जसं एच आय व्ही स्प्रेड होतो तसंच ह्युमन पॅपिलोमा व्हायरस पण स्प्रेड होतो आजच्या काळात आपल्याला असं बघून आलेलं आहे की जवळजवळ नव्याण्णव टक्केपेक्षाही जास्त कॅन्सर जे सर्वायकल कॅन्सर पेशंट आहेत त्यांच्यामध्ये हा ह्युमन पॅपिलोमा व्हायरसचा इन्फेक्शन दिसतो सो मुख्य कारण ह्युमन पॅपिलोमा व्हायरस आहे आणि त्याचे स्प्रेड व्हायचे नीती आहे त्यानुसार आपल्याला हे बाकीचे रिस्क फॅक्टर्स ते कॅन्सरला वाढ देतात